बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सर्वात मोठी बातमी, सव्वीस अकरा हल्ल्यामधील महत्त्वाचा सूत्रधार तहव्वूर राणाला आज भारतात आणलं जाणार आहे. तहव्वूर राणाला भारतात आणणाऱ्या विमानाचं अमेरिकेतून टेक ऑफ झालंय. दुपारपर्यंत तहव्वूर राणाला भारतात आणलं जाईल. राणाला दिल्लीत एनआयए कोठडीत ठेवण्याचा अंदाज आहे. दिल्लीतून मुंबईत आणून तहव्वूर राणावर खटला चालवला जाण्याची शक्यता आहे. तर राणासाठी मुंबईत आणि दिल्लीत दोन कारागृहात कोठडीची तयारी करण्यात आली आहे. मुंबईत राणाला आर्थर रोड कारागृहात कसाबच्या कोठडीत डांबणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर तहव्वूर राणा हा सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यातील प्रमुख सूत्रधार आहे. तहव्वूर राणाच्या लष्कर ए तोयबाच्या डेव्हिड हेडलीशी त्याचा संबंध आहे. राणानं अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात याचिका केली होती. त्याचबरोबर तहव्वूर राणाची याचिका कोर्टानं फेटाळून लावली. याचिका फेटाळल्यानं तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाचा मार्ग मोकळा झाला. तहव्वूर राणा सध्या अमेरिकेच्या लॉस एंजलिस तुरुंगात आहे. त्यामुळे तहव्वूर राणाला आता भारतात आणलं जातंय. मुंबईवर दोन हजार आठ साली झालेल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याचा आरोपी तहव्वूर राणा याला आज भारतात आणण्यात येत आहे. चौसष्ट वर्षीय तहव्वूर राणा हा पाकिस्तानात जन्मलेला कॅनडाचा नागरिक आहे आणि सव्वीस अकरा जो हल्ला मुंबईत झाला होता आणि त्या हल्ल्यानं फक्त मुंबई किंवा फक्त महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देश हादरून गेला होता. याच घटनेमुळे आता तहव्वूर राणा हा भारताबाहेर गेला होता आणि त्यानंतर अखेर ट्रम्प आणि मोदी यांच्या फेब्रुवारीमध्ये झालेल्या बैठकीनंतर तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण करण्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी होकार दिला आणि त्यानंतर आता तहव्वूर राणाला आज भारतात आणलं जात आहे. तर या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक सतीश ढगे सर जोडले गेलेत. सतीश सर, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. आज खरं तर भारतासाठी, महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, कारण सव्वीस अकरा ज्या हल्ल्यानं मुंबईच नाही तर संपूर्ण देश हादरून गेला होता, त्या हल्ल्याचा मुख्य सूत्रधार तहव्वूर राणाला भारतात आणलं जातंय. महाराष्ट्रासाठी हे किती महत्त्वाचं आहे?
नक्कीच देर आहे दुरुस्त आहे अशा प्रकारची माझी पहिली प्रतिक्रिया असेल. ती मी यासाठी म्हणतो की सव्वीस अकरा दोन हजार आठ ला भारताच्या इतिहासातला हा एक सर्वात महत्वाचा, सर्वात मोठा अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला झाला आणि एकशे साठहून अधिक निष्पाप लोकांचा त्यामध्ये बळी गेला. दोन हजार आठ पासून दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायिक मार्गाने आपल्या सेक्युरिटी एजन्सीजनं, त्याचबरोबर भारत सरकारनं याचा पाठपुरावा केला आणि न्यायिक मार्गानंच आता या सव्वीस अकराच्या हल्ल्याचा को कॉन्स्पिरेटर तहव्वूर राणा हा भारतामध्ये जे आहे प्रत्यर्पण संधीच्या अनुसार अमेरिकेमधून लॉस एंजलिसवरून आता त्याला भारतामध्ये दिल्लीमध्ये आपण त्या ठिकाणी परत आणतोय आणि भारताच्या न्याय व्यवस्थेच्या पद्धतीनं एक प्रकारे एनआयएनं चार्जशीट दाखल केल्यानंतर संपूर्ण त्याचा तपास झाल्यानंतर त्याला जे आहे न्यायिक व्यवस्था शिक्षा देईल आणि अशी अपेक्षा आहे की जन्मठेपेची किंवा खऱ्या अर्थानं त्याला फाशीची शिक्षा त्या ठिकाणी होऊ शकते. नक्कीच प्रत्येक भारतीयासाठी त्याहून महत्वाचं माझ्या मते ज्या एकशे सहासष्ट निष्पाप लोकांचा बळी त्या ठिकाणी गेला त्यांच्यासाठी, त्यांच्या नातेवाईकांसाठी एक प्रकारे जस्टिस, न्याय मिळालेला आहे. प्रत्येक भारतीयासाठी न्याय त्या ठिकाणी मिळालेला आहे आणि याच्या माध्यमातून आता भविष्यामध्ये याची जे धागेदोरे पाकिस्तानच्या I S I पर्यंत असतील किंवा भारतामधलेच घरभेदी, मग त्यामध्ये काही ब्युरोक्रेट्स आहेत का, काही पॉलिटिशियन्स आहेत का, हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपल्या समोर त्या ठिकाणी येईल. आणि महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये, भारताच्या आर्थिक राजधानीमध्ये सव्वीस अकराला हा हल्ला त्या ठिकाणी झाला होता. संपूर्ण जगाला हादरवून टाकणारा हा हल्ला होता आणि त्याला न्याय देण्यासाठी त्यातला एक पहिला टप्पा म्हणून तहव्वूर राणाला आता भारतामध्ये आणलं आणि हा एक पहिला टप्पा आहे. आणि या अनुषंगानं नक्कीच आपल्यासाठी ही सुखावह म्हणेल किंवा एक प्रकारे आनंदाची गोष्ट असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये.
नितीश निश्चित सतीश सर, जर आपण पाहिलं कायदेशीर बाजू याची जरा तपासून पाहिली तर तहव्वूर राणाला भारतात आणल्यानंतर यानंतरची कारवाई कशा पद्धतीनं असेल, त्याची चौकशी कशा पद्धतीनं केली जाईल?
नक्कीच आता सर्वात पहिला टप्पा जो असणार आहे काही तासातच तो भारतामध्ये त्या ठिकाणी येईल आणि ज्या प्रकारच्या बातम्या आपल्याकडे येत आहेत तर मुंबईच्या पालम इंटर एअरपोर्ट वरून त्याला त्या ठिकाणी जे आहे अधिकृतरित्या N I A, National Investigation Agency, राष्ट्रीय तपास एजन्सी जी आपल्याकडे आहे, जी मुख्यतः भारतातली प्रीमियर अँटी टेररिझम एजन्सी आहे, तर एनआयए जे आहे त्याला अधिकृतरित्या ताब्यात घेईल. अधिकृतरित्या ताब्यात घेतल्यानंतर दिल्लीच्या पतियाला कोर्टमध्ये जे एनआयएचं कोर्ट आहे, एनआयएचे जज आहे, त्यांच्या समोर त्याला पेश केलं जाईल. पण त्याच्या आधी नक्कीच ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत इन टर्म्स ऑफ डॉक्युमेंट्सची देवाणघेवाण त्या ठिकाणी असेल, त्याची मेडिकल एक्झामिनेशन असेल, हे सगळं केलं जाईल. आणि आता एनआयए कोर्टच्या समोर, कारण एनआयएनं जे आहे दोन हजार अकरा मध्ये ऑलरेडी या सव्वीस अकराशी संबंधित चार्जशीट दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये को कॉन्स्पिरेटर म्हणून डेव्हिड कोलमन हेडलीचा एक प्रकारे साथीदार, एक महत्वाचा उजवा हात म्हणून या तहव्वूर राणाचा त्यामध्ये समावेश आहे. तर या तहव्वूर राणाला या पतियाला कोर्टमध्ये, एनआयए कोर्टमध्ये त्या ठिकाणी दाखल केलं जाईल. भारतातर्फे मुख्यतः भारत सरकारतर्फे स्पेशल प्रॉसिक्युटर म्हणून ॲडव्होकेट मान यांची नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एनआयए तर्फे एक senior criminal lawyer advocate Krishnan जे आहेत ते त्या ठिकाणी बाजू मांडणार आहेत आणि जोरदारपणे त्या ठिकाणी एनआयए कोर्टमध्ये बाजू मांडल्यानंतर सुरुवातीला साधारणतः एक महिन्याचा एक महिन्याची कस्टडी, कोठडी ही जी आहे एनआयए कोर्टकडून आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न या स्पेशल प्रॉसिक्युटरचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि ही कोठडी मिळाल्यानंतर त्या प्रकारची चौकशी, त्या प्रकारचं इंटरोगेशन होईल आणि मला पूर्ण खात्री आहे की या इंटरोगेशनच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या समोर त्या ठिकाणी त्याच्यात येतील. जसं मी म्हटलं की आपले घरभेदी असतील, त्यामध्ये काही पॉलिटिशियनचा समावेश आहे का, त्यामध्ये काही ब्युरोक्रेट्सचा समावेश आहे का, आणि त्याहून महत्वाचं जे आंतरराष्ट्रीय धागेदोरे आहेत, पाकिस्तानमधल्या I S आयचा हंड्रेड पर्सेंट त्याच्याशी जो आहे लागेबांधे आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्या समोर येतील आणि त्याच्यानुसार ही सगळी कारवाई होईल, ही केस त्या ठिकाणी चालेल आणि अल्टिमेटली त्याचा एंड रिझल्ट म्हणजे या तहव्वूर राणाला जे आहे फाशीवर लटकवण्यासाठी किंवा एक प्रकारे जन्मठेप देण्यासाठी ही सगळी प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच तहव्वूर राणावरती पुढची कारवाई कशा पद्धतीनं असेल हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. मात्र जसं आपणही उल्लेख केला की तहव्वूर राणा हा भारतात आल्यानंतर त्याचं तोयबाशी असलेलं कनेक्शन असेल किंवा पाकिस्तानच्या I S आयशी असलेलं कनेक्शन असेल, या गोष्टी आता उघड होण्यास मदत होणार आहे. मात्र या गोष्टी भारतासाठी उघड होणं किती महत्त्वाचं आहे?
अत्यंत महत्वाचं आहे. सव्वीस अकराला दहा अतिरेकी हे पाकिस्तानमधून भारतामध्ये आले आणि तो अजमल अमीर कसाब पकडला गेला, म्हणून खऱ्या अर्थानं जे आहे पाकिस्तानचे धागेदोरे सरळ सरळ आपल्या समोर आणि जगासमोर आले. पण ह्या अतिशय प्री प्लॅन्ड अशा प्रकारचा अटॅक होता. हे फक्त दहा अतिरेकी नाही तर त्यामध्ये सर्वात महत्वाचा हात हा पाकिस्तानच्या एलईटी लष्कर ए तय्यबाचा आहे. पाकिस्तानच्या I S आयनी यांना ट्रेन केलेला आहे, फंड केलेला आहे. त्याचबरोबर डेव्हिड कोलमन हेडली हा अत्यंत महत्वाचा यामधला प्लेअर आहे, कॉन्स्पिरेटर आहे, ज्यानं एक प्रकारे रेकी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे या हल्ल्याच्या आधी सगळी इत्तंभूत माहिती त्या ठिकाणी त्याने जमा केली आणि या डेव्हिड कोलमन हेडलीला बिझनेस बिझनेस बिझनेसमनचा व्हिसा देणं असो भारतामध्ये येण्यासाठी किंवा त्याला फिरण्यासाठी असो, फायनान्शियल सपोर्ट असो, हा सगळा सपोर्ट या तहव्वूर राणानं दिला होता.
निश्चित.
म्हणून Tahawwur Rana co conspirator David Coleman Headley आणि त्याच्या अनुषंगानं एलईटी I S आयचा समावेश, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत येणाऱ्या काळामध्ये समोर येतील, आपल्या समोर येतील अशी अपेक्षा आपण करू शकतो.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच तहव्वूर राणा आता भारतात आल्यानंतर त्याच्यावर होणारी कारवाई असेल, त्याच्याकडून होणारे मोठे खुलासे असतील, हे सर्व भारतासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सतीश सर, तुम्ही Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी धन्यवाद.
कि ये एक मास्टरमाइंड था, अमेरिका में था और उनकी जेल में था, तो ये बहुत ज़रूरी था इसको वापस हिंदुस्तान लाना। और अभी ये भारत में वापस आ गया है और मैं समझता हूँ एक तरह से जो भी आ, लोग उस डास्टर्डली अटैक में मरे, मरे थे ट्वेंटी सिक्स इलेवेंथ को, मुझे लगता है एक तरफ से ये क्लोजर हो जाएगा, उनको कुछ दिल में सुकून मिलेगा, कुछ शांति मिलेगी। ये एक बहुत इंपॉर्टेंट चीज़ है। एक जो पीड़ित हैं उनके लिए एक क्लोजर की ठीक है, अल्टीमेटली जस्टिस मिल गई है।